उल्हासनगर शहरामध्ये गेली अनेक वर्ष झालं रिक्षा चालक आणि पोलीस प्रशासन म्हणा, ट्रॅफिक म्हणा, यांच्यामध्ये कुठे ना कुठे ते निर्माणच होते. कारण की रिक्षा चालक देखील अनेक वेळा कायदा मोडतात आणि कायदा मोडल्यामुळे त्यांच्यावरती कुठे ना कुठे कार्यवाही ही सातत्याने होतच असते. अशातच आता अजून एखादी चौथी सीट घेऊ नये म्हणून ट्रॅफिक प्रशासनाने त्यांच्यावरती दहा हजाराचा दंड लागू केला असल्यामुळे उल्हासनगर शहरातील जे कोणी रिक्षा चालक होते त्यांच्यामध्ये भय निर्माण झालेले. अनेकांना दहा हजाराचा दंड दिल्यामुळे त्यांनी जे नेते आहेत, रिक्षा युनियनचे जे नेते आहेत त्यांच्याकडे धाव घेतली. त्या नेत्यांनी देखील पोलीस प्रशासन, ट्रॅफिक प्रशासन यांच्याशी बोलणी केली, परंतु जे अधिकारी होती त्यांनी असहायता दाखवली की हा कायदा आहे, त्यामुळे आम्हाला यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल करता येत नाही, त्यामध्ये वरिष्ठ पातळीवरूनच जे काही आदेश येतील तरच आम्ही त्याबद्दल काहीतरी बदलाव करू शकतो, अन्यथा आम्ही असमर्थ आहोत. अशातच आप्पा कुलकर्णी जे रिक्षा युनियनचे नेते आहेत, मिंटी हे नेते आहेत, सोबतच शिंदे गटाचे नेते अर्थात विकी भुल्लर यांच्याकडे अनेक रिक्षा चालक यांनी धाव घेतली आणि त्यांच्याकडून मदत मागितली असता आज कोर्टामध्ये त्या रिक्षा चालकांना दंड दोन हजाराचा दंड देऊन रिक्षा परत देण्याची कारवाई सुरू झालेली आहे. परंतु या सगळे जे रिक्षा चालक आहेत या रिक्षा चालकांची असहायता ही आहे की तीन तीन तास लाईन त्यांना लावावं लागते. अनेक जे धतिंग करून जे त्यांच्याकडे लायसन्स, परमिट असं काही नसणारे अनेक जे रिक्षा चालक आहेत ते त्यांच्या लाईनी मोडून समोर येऊन भाडे भरून जातात. आणि म्हणूनच कदाचित रिक्षा ड्रायव्हर जे आहेत की एखादी सीट वेगळी असावी, दोन तीन तासाचे लाईन लावून जर एखादी सीट चांगली वेगळी घ्यावी, दोन पैसे भेटतील या आशेने ते घेतात आणि नंतर लगेच त्यांच्यावर कारवाई होते. अनेक आरोप केले जातात की अनेक उल्हासनगर शहराच्या आसपासच्या बाजूला अनेक रिक्षा स्टँड असे आहेत की ज्यांच्यावरती कारवाईच केली जात नाही, तिथे डबल टिबल ओव्हरसीट देखील भरले जातात, परंतु त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्याचा आरोप देखील आता सध्या होत आहे. का होत आहे? कदाचित त्या रिक्षा चालकाकडून काही ना काही मलिदा भेटत असेल असं देखील सांगण्यात आहे. महत्वाची बाब ही आहे की आता येणाऱ्या काळामध्ये जर याबद्दल रिक्षा चालकांना दिलासा नाही भेटला तर येणाऱ्या काळामध्ये मोठं आंदोलन उभे करण्याची देखील एक सहमती दर्शवली आहे सर्व रिक्षा चालकांनी मिळून. अनेक नेत्यांनी देखील सांगितलेलं आहे, कल्याणपासून ते उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर यांच्याशी समन्वय साधून येणाऱ्या आठ दिवसामध्ये एक व्यवस्थितपणे बैठक घेऊन आदेश काढला जाईल की पुढे काय करायचं आहे. परंतु सध्या तरी उल्हासनगर शहरामध्ये अनेक रिक्षा चालक जे आहेत ते विक्की भुल्लर यांच्याकडे गेलेत, त्यांनी त्यांना दिलासा दिला, मदत कार्य केलं, त्याच्यामुळे विक्की भुल्लर यांचं देखील नाव आता रिक्षा चालकामध्ये चर्चित झालेलं आहे.
हे अगदी अनपेक्षित होतं. दहा हजार रुपये दंड मी त्या अपेक्षित केला नव्हता, पण सकाळी जेव्हा मिंटीबाईकडे रिक्षा ड्रायव्हर आले आणि मला फोन आले दहा दहा हजार रुपये दंड करतात म्हणून, तर मग शाड फाटकावर आम्ही जेव्हा संध्याकाळी आलो, मी विकीभाईंना फोन केला, असं असं आहे. तर मग रिक्षावाल्यांनी रिक्षा बंद केल्या होत्या शाड फाटकावर. मी कार्यकर्त्यांना सांगून रिक्षा चालू करायला लावल्या. रिक्षा चालू झाल्या, त्यांना सांगितलं आधी आपण साहेबांशी बोलू आणि हा दंड कशा करता आहे, दहा हजार रुपये हा कुठल्या कलमाखाली मारलेला आहे. मग तसं आम्ही गाड्या सुरू करून मग वाहतूक शाखेत गेलो. वाहतूक शाखेत पठाणे साहेब होते, नवीन आलेले आहेत. त्यांनी आमचं ऐकून घेतलं, पण ते म्हणाले मी दहा हजाराशिवाय कमी दंड करू शकत नाही. परमिट कंडिशन उल्लंघनच्या कारणास्तव हा दहा हजाराचा दंड आहे. मग आमच्या आम्ही सांगितलं त्यांना, आमच्या विकीभाई आणि यांनी, राजेंद्र चौधरी पण होते, त्यांनी सांगितलं असा दंड तुम्ही आजपर्यंत काय नाही घेतला? तर त्याचं त्यांच्याकडे काय उत्तर नव्हतं, कारण दहा हजार रुपये ओव्हरशीट घ्यायला दहा हजार रुपये दंड आजपर्यंत घेतलाच नव्हता कोणी. पंधराशे रुपये दंड आहे तो ठीक आहे. तर मग साहेब पण, साहेबांनी हात वर केल्यावर मग आम्ही परत आलो. चर्चा केल्यानंतर चर्चेत काही निष्पन्न झालं नाही. साहेब बोलले मी काही करू शकत नाही आणि हे जे गाड्या पकडण्याचं जे लोन आहे ते स्थानिक पोलीस पण करतात. स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये पण तीन चार रिक्षा लागल्या होत्या आणि इकडे पण बाकी रिक्षा दहा बारा रिक्षा इकडे पण लागल्या होत्या वाहतूक शाखेमध्ये. तर त्या सगळ्यांना मिळून आज आमचे जे अध्यक्षजी अजितजी विकीभाई आणि त्या विंटी या दोघांनी मग वकील दिला. वकील कोर्टात मग त्या सगळ्यांना सोडून आणलं. त्यांचा दंड दोन दोन हजार रुपये झालेला आहे.